नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मावळ लोकसभेच्या निवडणुका येत्या 13 तारखेला संपन्न होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फारूख पटेल साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपल्याला चर्चा करायची आहे. परंतु त्यांच्याशी चर्चा करण्यापूर्वी एक खळबळजनक या ठिकाणी दावा ते करत आहेत, त्याविषयी मला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे. पटेल साहेब, खरं म्हणजे हे पत्र मी पाहतोय, त्या पत्रामध्ये तुम्ही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना असं पत्र लिहिलेलं आहे की तुम्हाला अल्पसंख्याक मतदारांची मतविभागणी करण्यासाठी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचे आमिष या ठिकाणी देण्यात आले होते. नक्की खरोखरच अशा पद्धतीने आमिष देण्यात आले होते का? कोणी दिले होते आणि का दिले होते, मला सांगा अगोदर.
मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो आणि हा सांगण्याचा माझी हे आहे तयारी याच्यासाठी आहे की मी हा पत्र जयंत पाटील साहेब जे आहे महाराष्ट्र अध्यक्ष आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब ग्रुप यांना मी हे पत्र पण लिहिलेलं आहे की अशा पद्धतीचे युतीच्या करून जे आमिष दाखवून अल्पसंख्याक मता खेचण्यासाठी किंवा डिवाइड करण्यासाठी अल्पसंख्याक नेताची त्यांना गरज भासत आहे, त्यासाठी वारंवार ही ऑफर केलेली जात आहे की आम्ही तुम्हाला सहखर्चाने सर्व खर्च देऊन तुमची उमेदवारी अर्ज भरून आम्ही तुम्हाला उभा करणार आणि तुम्ही गावोगाव जाऊन त्या अल्पसंख्याकांची मता डिवाइड करण्याचा प्रयत्न आणि जास्तीत जास्त अल्पसंख्याकांची मता तुम्ही खायचा प्रयत्न करा, हे त्यांचं धोरण चालू आहे. यासाठी मी पत्रासही जयंत पाटला साहेबांना हे देत आहे आणि दाखवत आहे की हे अशी ह्या प्रयत्न चालू आहे. म्हणून अल्पसंख्याकांच्या मतांवर पक्षाने शरद पवार ग्रुपने लक्ष देणे फार गरजेचं आहे. अशा आमिषला मी एकमेव बली पडणारा मनुष्य नाही. मी 24 वर्ष पवार साहेबांच्या ग्रुपचं काम करत आहे. याला मी बली पडणार नाही याचा आणि पडणार पण नाही आणि पडले पण नाही. पण यावर नंतर पक्षांनी पण माझा विचार करून मला योग्य तो सन्मानाने माझा मान सन्मान करावा आणि यावर लक्ष देण्यात यावा.
योग्य तो सन्मान, बरं बघा, एक अतिशय खळबळजनक दावा त्यांनी केलेला, परंतु ते नाव सांगत नाही. कुणी या तुम्हाला ऑफर दिली होती, काय दिली होती, हे तुम्हाला सांगू शकाल का?
नाही, मी नाव घेत नाही. आणि मान्यवर साहेब काहीतरी मला वाटतं 4 दिवसापूर्वी कर्जतला आलेले होते, ते मला कर्जतला पण घेऊन जायची तयारी या युतीच्या लोकांतून कार्यकर्त्यांतून केला होता प्रयत्न, पण मी ते धुतकारून लावलेला आहे.
तुमच्या प्रदेशाध्यक्षांना तरी तुम्हाला नाव सांगायला लागेल ना?
ना, प्रदेश अध्यक्षांना मी नावं सांगू शकतो का की तिथपर्यंत त्यांना पोचवला पाहिजे. नाव सन्मान पोचवल्याशिवाय ही माहिती मिळणार नाही. ही प्रयत्न मी करणार.
बरं, दुसरी गोष्ट, आता महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे असतील किंवा महायुतीचे या ठिकाणी श्रीरंग बारणे असतील, यांनी दोघांनी अजून फॉर्म भरलेले नाहीत. उद्या श्रीरंग बारणे हे महायुतीच्या मार्फत फॉर्म भरणार आहेत आणि परवा संजोग वाघेरे हे महाविकास आघाडीच्या मार्फत त्या ठिकाणी अर्ज दाखल करणार आहेत. या दृष्टीने सध्या प्रचार आपल्या भागात कसं चालू आहे? म्हणजे खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ते आहेत, म्हणजे मोठ्या पदावर आहेत आणि असं असताना सध्या इथे मात्र ज्या पद्धतीने प्रचार दिसायला पाहिजे होता तो दिसत नाही असं बोललं जातं. बरं, खरी खरी गोष्ट आहे काही?
नाही नाही, ही गोष्ट खरी नाही. फॉर्म अजूनपर्यंत भरलेला नाही. 23 तारखेला फॉर्म भरणार आहेत. हा 23 तारखेला फॉर्म भरल्याच्या नंतर ह्या प्रचाराला तेजी येणार आणि सर्व कार्यकर्ता आपले आपले जे आहेत युतीचे, आघाडीचे, हे सर्व कामाला लागतील आणि गावात परभात फेऱ्या निघतील, सर्वकडे मतदान पब्लिककडे पोचवायचा, पत्रिका पोचवायचं काम करतील आणि त्या पद्धतीने आपण संजोग वाघेरेना जास्तीत जास्त भरपूर मतं या वेळेला कशी मिळतील हा प्रयत्न राहील. आणि तुम्हाला एक गोष्ट हे पण मी सांगतो की ज्या पूर्वीच्या पण निवडणुकीला बारणेला 1950 मतं होती आणि मी त्यावेळेला आमच्या पक्षाच्या उमेदवाराला 3500 मतं मी इथून काढून दिलेली होती. हे पण माझा एक रेकॉर्ड आहे आणि मी अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगू इच्छितो का हे जास्तीत जास्त मता मी या गावातून वाघेरेनं काढून देणार, ही जबाबदारी मी स्वीकारतो, चॅलेंज करतो.
पण दोन गोष्टी या ठिकाणी मला विचारायच्या आहेत आपल्याला. एक तर आता बारणेस जे आहेत त्यांच्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर हे मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे कार्यकर्ते घरोघर जाऊन मतदारांना भेटत आहेत आणि इकडं पाहिलं तर वाघेरांच्यासाठी शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी मैदानात उतरलेला आहे. तुम्ही पाहिले असेल त्यांच्या रॅली असतील किंवा त्यांच्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कार्यकर्ते सध्या रस्त्यावर उतरलेले आहेत असं दिसतं. 2 दिवसांपूर्वी आता या संदर्भात रॅली झाली होती, आज देखील रॅली झालेली होती, परंतु तुम्ही मात्र त्या रॅलीला मला दिसलेलं नाही. दोन गोष्टी या ठिकाणी मला विचारायच्या आहेत. एक तर तुम्हाला ही ऑफर आली होती अपक्ष लढण्याची, म्हणजे तुम्ही नाराज आहात म्हणून तुम्हाला ऑफर आली होती का, किंवा तुम्ही रॅलीला गेले नाही या सगळ्या गोष्टी हेरूनच तुम्हाला ऑफर आली होती का, असंही म्हणता येईल ना?
ही गोष्ट अशी आहे की तलोजा फेज 1मध्ये पहिली रॅली महाआघाडीने काढली होती. त्यावेळेला सर्व पक्ष एकत्र येऊन काम केलं आणि रॅली काढलेली होती. पण आताची एक गोष्ट अशी आहे का फॉर्म भरल्याच्या नंतर आघाडीचे एकत्र सर्व लोक काम करतील आणि प्रयत्न राहील की सर्वात जास्तीत जास्त आघाडीचे लोक सामील होऊन सर्व गळ्यात मफलर राष्ट्रवादी काँग्रेसचा तुम्हाला दिसण्यात येणार, शिवसेनाचा दिसेल, काँग्रेसचा दिसेल, शेकापचे दिसतील, असे एकत्रपणे काम होणार आणि हे नक्की एकत्रच महाआघाडीचा, इंडिया आघाडीचंच काम होणार, हे तुम्हाला निश्चित 100% दिसेल तुम्हाला यापूर्वी.
अरे, तुम्ही नाराज आहात का याविषयी तुम्ही थेटपणे मला काय सांगितलेलं नाही म्हणजे?
नाही, नाराजीचा प्रश्नच येत नाही. नाराजी कशाची माझ्याकडे? मी नाराज नाही. मला जे ऑफर आली होती धुतकारलेलं आहे आणि अशी नाराजी मी धुतकारल्याच मुळे मी जयंत पाटलांना खुलेआम पत्र लिहिलेलं आहे का अशी अशी ऑफर चालू आहेत यांच्या अल्पसंख्याकांची मता खाण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे यांतून. म्हणजे हे पहिले आधीच इलेक्शन हारलेले वाटतात, याने मता खायाचा प्रयत्न यांनी चालू केलेला, अल्पसंख्याकांची मता खाण्यासाठी नवीन नवीन उमेदवार उभे करायचे, म्हणजे हे इलेक्शन हारले आहेत.
बरं, म्हणजे ते या ठिकाणी सांगतात की आज ते या ठिकाणी प्रचार सभेला मला दिसले नव्हते, म्हणून मी त्यांना प्रश्न विचारला होता आणि त्यांच्याकडे अशा पद्धतीने ऑफर आली होती, परंतु त्यांनी या सगळ्या गोष्टीला स्पष्ट नकार दिलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी गेल्या 24 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, अशा पद्धतीने गद्दारी करणं हे माझ्या रक्तात नाही, असं त्यांचं या ठिकाणी थेट म्हणणं आहे. तसं त्यांनी पत्र देखील या ठिकाणी त्यांच्या प्रदेश अध्यक्षांना त्यांनी लिहिलेलं आहे. जाता जाता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून आपण काय आवाहन करा जनतेला?
मी जनतेला हे आवाहन करतो आणि हिंदीमध्ये तुम्हाला एक भाषण करतो.
बोला थोडक्यात.
हाँ, अजीज़ दोस्तों और साथियों, मुल्क में लोकसभा इलेक्शन होने जा रहे हैं. उम्मीदवारी फॉर्म भरने का भी काम शुरू हो गया है, इसलिए आप लोगों से मुखातिब हूँ और कुछ बातें मैं सामने रखना चाहता हूँ. तमाम अकलियती तबके के लोगों, ये शिकस्ता मस्जिद हमसे क्या कहती है? क्या हम सारे यतीम और लावारिस हो गए हैं क्या इस मुल्क में? इसका जवाब हासिल करने के लिए सबसे पहले ये देखिए कि कल के 22 जनवरी का दिन नाइंसाफ़ी का सबसे बड़ा दिन था. हमारे नुमाइंदे कहलाने वाले नुमाइंदे ने, हम लोगों ने जिन लोगों को जवाबदारी से चुन के दिया है, ऐसे लोगों को नुमाइंदे कहा जाता है. किसी ने भी हमारी दिलजोई की कोशिश नहीं की. इसके बाद किसी भी कायद शख्सियत ने इस मुल्क के अकलियती तबके के लोगों के सरों पर ऐसे नाजुक तरीन माहौल में हाथ रखने की कोशिश नहीं की. इसके बरअक्स रास्तों पर आकर ज़्यादा दिल आज़ार करते हुए नाचने गाने का काम किया गया. वो दिन अकलियतों पर सख्त तरीन दिन था. इसका अंदाज़ा हर उस शख्स को है जो अक्सरियती तबका VIP आम ज़िंदगी गुजारता है. लेकिन क्या ऐसे सख्त माहौल में भी कोई जिम्मेदार कहीं नज़र आया? लोगों के दरमियान कहीं देखा? हम अपने सीनों पर हाथ रखकर और खुदा को हाजिर नाजिर और तजज़िया करें कि 2014 से मोदी का इख्तिदार में आने के बाद से हम भारतीय अकलियतों पर क्या कुछ कयामत आकर नहीं गुजरी.
लेकिन कई मर्तबा इन कायदों ने लोगों का बर वक्त साथ नहीं दिया, हर मर्तबा अकलियती तबके का ही साथ दिया। यह हमें गवारा है क्या? तमाम बातें अपने नज़रों के सामने रखकर फैसला करना ज़रूरी है और यही मौका है जो हमें संविधान ने हमको दिया है, हक दिया है और ये सबक सिखाने का मौका है, यही फैसला करने का और ये काम लोकतंत्र के ज़रिए करना है। सुप्रीम कोर्ट ने तलाक के मसले पर गैर शरई फैसला दिया है, किसी की हिम्मत बोलने की नहीं हुई। पार्लियामेंट में अभी CAA का रास्ता भी साफ करके रखा है। अभी वो फिक्र में लोगों को उलझन में डाल कर रखा हुआ है, यानी तुम लगे रहो और हम बॉन्ड जमा करते रहेंगे। देश के आवाम को बदतरीन ज़िंदगी की तरफ ढकेल दिया गया है। सब कुछ खामोशी से चल रहा है। जानवरों के नाम पर भी जन आक्रोश मोर्चे निकाले और नारे लव जिहाद, न जाने किन किन नामों पर अकलियतों की बलि चढ़ाई जाती रही है और कहीं कहीं जिंदा जलाए गए। इस सरकार में सिर्फ और सिर्फ मुल्क में हिंदू मुस्लिम को ही टारगेट करने का काम इन्होंने किया हुआ है। सत्ता पर काबिज रहते गए और औरतों के दुपट्टों पर हमला, हिजाब छीना जाता रहा है, औरतों पर रंग उड़ाया गया, हज़ारों लोगों के घर बुलडोज़र चलाए गए, कोई पुरसाने हाल नहीं है। ये सब गवारा नहीं होना करना देखते हुए अभी आवाम के सामने एक मौका वोट के अधिकार के ज़रिए आया हुआ है। सबों ने एक साथ मिलकर, अकलियतों ने ये वोट का संविधान ने जो हक दिया हुआ है, इसको मानते हुए एक साथ इंडिया आघाड़ी के उम्मीदवारों को कामयाब करने की बहुत ज़रूरत है, सख्त और सख्त से सख्त ज़रूरत है। और ऐसी अपीलें भी बहुत बार लोगों ने की हुई है। इसको सामने रखते हुए हमें और जो जो प्रॉब्लम सामने आए हैं उनको भी अपने को आगे से ख़त्म करना है और हमें इंडिया आघाड़ी के उम्मीदवारों को चुनकर लाना बहुत ज़रूरी है।
तर आपल्यासोबत होते राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फारुख पटेलजी. त्यांनी त्यांना आलेली ऑफर आणि त्यानंतर आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.